सिंगल काय मागं घ्या, भरपूर जागा आहे.
काही प्रकल्प या हॉस्पिटलच्या माध्यमातून संचलित आहेत. उपस्थित
त्या ठिकाणी कॅन्सरचे पेशंट वाढायला लागले. कॅन्सरचे पेशंट वाढताना आपण प्रत्येकानं लक्ष देणं गरजेचं आहे. आज उजनीचं पाणी ह्या ठिकाणी येते, काय अवस्था त्या उजनीच्या पाण्याची, टेस्ट करा. पाणी साठतं इथपर्यंत सगळं ठीक आहे, पिकं जातात, पिकं 100 पट आपण उत्पन्न काढायला लागलो, खतं घालतो, सगळं करतो, तेच आपण खातो हायब्रिड. आणि पहिला 80-80 90-90 वर्ष होताना लोकांना काय होत नव्हतं. आज 15 वर्ष 20 वर्ष 30 वर्ष लोकांना कॅन्सर, आज 22 वर्ष 23 वर्षाच्या मुलांना हार्ट अटॅक. कुठल्या दिशेनं आपण चाललोय ह्याचं कुठंतरी प्रत्येकानं आत्मचिंतन गरजेचं आहे, हे करणं अपेक्षित आहे. मला वाटतं आरोग्याची सुविधा आपण त्या ठिकाणी देतो, त्यांच्यावरती उपचार आपण त्या ठिकाणी करतो, तर त्या ठिकाणी आसपासचा परिसर किंवा आपण जे खातो ह्याच्यावरती आपला जो आहार आहे ह्याच्यावरती सुद्धा मार्गदर्शन करणारी टीम आपल्या दवाखान्यामध्ये प्रस्थापित करणं अपेक्षित आहे, जेणेकरून पेशंटची संख्या भविष्यात हळूहळू कमी होत जाईल. राहिला विषय पर्यावरणाचा, जे जे धरणं आज आपल्या ठिकाणी आहेत, आज पुण्याची आसपासच्या सगळ्या उद्योगनगरी सगळी सगळी घाण आपल्या उजनीमध्ये येऊन पडते. आपण होते सचिव जलसंपदाचे, त्या उजनीबद्दल काय निर्णय घेतला आपण, त्या पाणी सुधारण्यामध्ये काय व्यवस्था केली आपण, त्या ठिकाणी कुठलंही घाण पाणी माझ्या धरणात येता कामा नये. आज त्याच्यावरती आज लाखो लोक जगतात, लाखो शेताला ते पाणी जातं, त्या ठिकाणचं एवढं घाण पाणी. आणि आज आपल्याला लक्षात यायला लागलं की या ठिकाणी कॅन्सरचे पेशंट वाढायला लागले. आज त्याची निर्मिती कधी झाली उजनीची? 61. आज इतक्या वर्षांना आपल्या लक्षात, म्हणजे 30-40 वर्षांना आपल्या लक्षात, 50-60 वर्षांना लक्षात यायला लागलं की बहुतेक रूट कॉज जर याचा असेल तर तिथून उगम आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्यावेळेस आपण एखादी प्रगती करतो, एखादं धोरण ठरवतो, त्याच्या रिफर्गेशन्स, मग त्याच्या ॲडव्हान्टेजेस असतील किंवा डिसॲडव्हान्टेजेस असतील, पुढच्या 50 वर्षाचा विचार करणं अपेक्षित आहे. आता पवारसाहेब तुम्ही आणि मी PMRDच्या कमिटीवरती होतो ठाकरेंच्या काळात, बरोबर आहे. काय पद्धतीचा तो DP बनवला तुम्हालाही माहीत आहे, मलाही माहीत आहे. किती सूचना आपण तुम्ही केल्या, मी केल्या. कारण पुणे जर बघितलं तर जसं मी सांगितलं, बार्शी हे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा हे तर प्रवेशद्वार आहे, तसं पुणे हे उत्तर भारत आणि दक्षिण भारताचं प्रवेशद्वार आहे. हे वास्तव आहे. आज ITचा हब आहे पुणे.
नुसत्या भारतातलं नाही तर जगातलं हब म्हटलं तरी चालेल. IT उद्योगधंद्याचं हब आहे पुणे. विद्यार्थ्यांचं ऑक्सफर्ड ऑफ ईस्ट हे पुण्याला म्हटलं जातं. आज जगाच्या कानाकोपऱ्यातनं जवळपास 15 ते 20 लाख विद्यार्थी त्या ठिकाणी पर इयर शिक्षणासाठी येतात. आणि मग अशा ठिकाणचा, आणि दुसरी गोष्ट, जे PMRDA केलं, जे प्राधिकरण तयार केलं, ते आशिया खंडातलं पहिलं मोठं प्राधिकरण आहे, 900 स्क्वेअर किलोमीटर्स, बरोबर आहे. आणि मग ह्या ठिकाणी जर डीपी करायचं असेल, त्या ठिकाणी राजकीय विवंचना बाजूला ठेवून त्याच्यातले तज्ज्ञ कोण आहेत, ज्याला अवेअरनेस कोणाचा आहे, त्या ठिकाणी पाणीसाठे कसे असले पाहिजे, ड्रेनेज सिस्टम कसे असले पाहिजे, रस्ते कसे असले पाहिजे, शिक्षणाची व्यवस्था कशी असली पाहिजे, ऑक्सिजन पार्क कसे असले पाहिजे, हे आणि इझी मुवमेंट कसे असले पाहिजे, ह्या गोष्टी अभ्यास करणं आणि त्या ठिकाणी त्या पद्धतीने डीपी करणं अपेक्षित होतं. पण आज तुम्ही बघितलं असेल, पुण्याचा खेळ खंडोबा झालाय. आज पुण्याचा स्पीड हा 10 ते 12 किलोमीटर पर आवर झालेला आहे. तुम्ही बघितलास, हे ह्याच्यावर कोणी बोलतच नाही. आणि ज्यावेळेस आम्ही बोलतो त्यावेळेस ही माझी मित्रमंडळी, पत्रकार वाचा, तानाजी सावंत वाचा. अरे पण तानाजी सावंतचं एक परखड वाक्य तुम्ही बघितलं, तानाजी सावंतची दुसरी बाजू बघा, vision for Maharashtra, vision for India. आणि जगामध्ये आपण किती असलं पाहिजे, आपण कुठं असलं पाहिजे, आणि त्या ठिकाणी या ठिकाणची असणारी शिक्षण व्यवस्था, ह्या ठिकाणची असणारी माझी अर्थव्यवस्था, ह्याला जर बळकट करायचं असेल तर आम्ही काय करायला पाहिजे. ज्यावेळेस आपण परखड बोलतो ते सगळ्याला दुखतं खुपतं, त्यांना त्रास होतो, पण वास्तव हे कधीही दृष्टीआड करून चालत नाही, कारण त्याचं प्रत्यंतर काही दिवसामध्येच येत असतं. आणि म्हणून आपल्या प्रत्येकानं सोकॉल्ड समाजाला मार्गदर्शन करण्याची आपली यंत्रणा असते, त्या सगळ्यांनी ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट अचीव करायच्या मागं लागतो, मला हे मिळलं पाहिजे, त्यावेळेस त्याच्या रिफर्गेशन्सही बघितल्या पाहिजे. मला हे मिळवत असताना किती लोकांचा नाश आणि विनाश मी करतोय, किती लोकांना ह्याच्यापासून बळ मिळणार आहे, त्याच्या अगेन्स्टमध्ये किती लोकांचा मी बळी देतोय, हे बघितलं पाहिजे. आणि म्हणून आपण आरोग्याच्या व्यवस्थेबाबतीत प्रत्येक तालुक्याला मला डायलिसिस सेंटर आणायचं, प्रत्येक जिल्ह्याला किमोथेरपी आणि तुमचं ह्याचं न्यूरोथेरपी ते आणायचं. प्रत्येक ठिकाणी हे साधन सामग्री असली पाहिजे, तर आणि तरच आपण सुरक्षित राहू. सुरक्षित महाराष्ट्र ज्याला म्हणू आणि दिशा देणारा महाराष्ट्र हा एकतर शिक्षण, आरोग्य आणि अर्थव्यवस्था या तिन्हीतूनच घडणार आहे. आणि मला वाटतं आपला जिल्हा तसा सोलापूर जिल्हा असेल किंवा ज्या ठिकाणी मग असे जे काही तयार होतात, माझ्यासारखे असतील किंवा आपल्या यांच्यासारखी लोक तयार होतात, हे कुठं तयार होतात? जनरली तुम्ही जर इतिहास बघितला, ज्याच्या पोट